व्हिडिओ बघणाऱ्या तुम्हा सर्वांना महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आज एक अत्यंत महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. ती म्हणजे आम्ही महाप्रपंचवाले, प्रपंच परिवारवाले हरामखोर आहोत. यस, तुम्ही करेक्ट ऐकलेलं आहे. मात्र आम्हाला हरामखोर कोण म्हणतंय हे पण जरा बघून घ्या की, हे पण जरा जाणून घ्या. आम्हाला हरामखोर कोण म्हणतंय तर uddhav thackeray, कोमटराव, 2.5 वर्ष मंत्रालयामध्ये न जाणारा घरकोंबडा, माजी बेस्ट सीएम, तिन्ही त्रैलोक्याचा ब्रह्मांडाचा सगळ्यात महान माणूस. श्रीराम म्हणणाऱ्यांना म्हणजेच जय श्रीराम म्हणणाऱ्यांना कोमटराव हरामखोर म्हणतात. आता आम्ही तर आमच्या प्रत्येक व्हिडिओची सुरुवात प्रभू श्रीरामाच्या नावानेच करत असतो, म्हणजे आम्ही किती मोठे हरामखोर ठरतो नाही का? जर तुम्ही सुद्धा हरामखोर म्हणून घेण्यामध्ये गर्व बाळगत असाल, म्हणजेच जय श्रीराम म्हणण्यामध्ये जर तुम्हाला स्वाभिमान वाटत असेल, आनंद वाटत असेल, आध्यात्मिक आनंद मिळत असेल, रामाचं नाव घेतल्यानंतर जर प्रसन्न वाटत असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा आणि uddhav thackeray यांच्याकडून हरामखोर हा किताब फुकटात मिळवून घ्या. घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये पटकन जय श्रीराम नक्की लिहा मित्रांनो. पण बघा नियतीची कुचेष्टा कशी असते. हरामखोर म्हणत असताना सुद्धा नकळतपणे का होईना या माणसाच्या तोंडावर रामाचं नाव येतच. हा रामखोर. आता हरामखोर याचा अर्थ आम्ही कसा घेतो ते सुद्धा सांगतो. हे म्हणतात हरामखोर, आम्ही म्हणतो हा रामखोर आहे. यस, आम्ही असा अर्थ घेत असतो या गोष्टींचा. त्यामुळे कमेंटमध्ये येऊन जे उद्धव ठाकरेंची बाजू घेऊन आमच्यावर सभ्यता सोडून टीका करतात त्यांना आम्ही स्पष्टपणे नम्रपणे सांगतो की अहो, आम्ही म्हणजेच मी हा रामखोर आहे. चला आता मूळ मुद्द्याकडे वळूया, मूळ विषयाकडे वळूया. तर झालंय असं की कोमटरावांनी मध्यंतरी कामगार मेळाव्यामध्ये जोरदार भाषण ठोकलं. हे भाषण ठोकत असताना तिकडे मीडियामध्ये पत्रकार खूपच तावातावाने सांगत होते की आता राज उद्धव एकत्र येणार, राजसाहेबांनी दारं उघडी केलेली आहेत, राजसाहेब टाळी द्यायला तयार आहेत, आता त्यांच्या या हाळीला uddhav thackeray टाळी देणार का? तर uddhav thackeray यांनी भाषणातून असं सांगितलं की कदाचित तुम्हाला माहीत नसेल, इथून बाहेर पडल्यानंतर तुम्हाला कळेल की मी काय बोलतोय, कशामुळे बोलतोय. तर किरकोळ भांडणं मी सुद्धा विसरायला तयार आहे. खरं तर किरकोळ भांडण आहे, किरकोळ वाद आहे असं uddhav thackeray आणि राज ठाकरे दोघंही जरी म्हणत असले तरी या दोघांनाही हे अजिबातच जाणवलेलं नाहीये की वाद आणि भांडणं किरकोळ नाहीये, तर आपले पक्ष किरकोळ झालेले आहे आणि हे विधानसभेमध्ये दिसून आलेलं आहे. 100 जागा लढवून उद्धव ठाकरेंच्या पदरी 20 आमदार आले आणि 100च्या वर जागा लढवून राज ठाकरे यांना भोपळा देखील फोडता आला नाही. अपेक्षेप्रमाणे दोघांनी EVM वर खापर मात्र नक्कीच फोडलं. असो, आता जे घडायचं आहे ते घडून गेलेलं आहे. मात्र हे जे म्हणतात ना की राज आणि उद्धव एकत्र आले तर महाराष्ट्राची प्रगती आहे, महाराष्ट्राची गती आहे, महाराष्ट्राचं हित आहे, साहजिकच एक प्रश्न मनामध्ये पडतो की मग आतापर्यंत हे महाराष्ट्राच्या हिताचं काम करत नव्हते का? आतापर्यंत महाराष्ट्राचा विकासाचा विचार यांनी केलाच नाही का? म्हणजे आता जर हे एकत्र आले तरच महाराष्ट्राचं हित आहे, तरच महाराष्ट्राचा विकास होणार आहे, हे भंपक विधान का करतायत पत्रकार ते काही कळत नाहीये. बरं, दोन्ही साईडचे जे समर्थक आहेत ते सुद्धा म्हणतायत की नाही, दोन भाऊ एकत्र आले तर बरंच आहे, महाराष्ट्र हितासाठी मराठी हितासाठी या दोन भावांनी एकत्र येणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा आहे की आतापर्यंत यांच्या कारकिर्दीमध्ये यांनी महाराष्ट्रासाठी आणि मराठीसाठी काहीही केलेलं नाही. सविस्तर व्हिडिओ यावर करणार आहोत, मात्र आजचा व्हिडिओ जो आहे तो स्पेशल uddhav thackeray यांच्यावरचा आहे. uddhav thackeray हे नेहमीच म्हणतात ना की मला देशप्रेमी लोक हवी आहेत, देशप्रेमी मुसलमान हवे आहेत, माझ्या भक्त बांधवांनो, भगिनींनो, मातांनो असा काहीतरी नारा देतात आजकाल. माझ्या देशप्रेमी बांधवांनो, माझ्या देशभक्त बांधवांनो, यांच्या स्वतःच्या अंगामध्ये किती देशभक्ती आणि किती देशप्रेम आहे हे एकदा तपासून बघा मित्रांनो. आणि जर बघायचंच असेल तर एक छोट्याशा व्हिडिओची क्लिप आम्ही तुम्हाला दाखवतोय, ती आवर्जून बघा. तुम्हाला स्वतःच जाणवेल की यांच्या अंगात, यांच्या रक्तात, याच्या धमन्यांमध्ये किती देशप्रेम वाहत आहे. बघून घ्या.
आणि म्हणून तर मला वाटतं प्रॉब्लेम होतो, कारण हजारो पाय असल्यानंतर एक पाय म्हणतो इकडे जाऊया, दुसरा म्हणतो इकडे जाऊया, तिसरा म्हणतो तिकडे जाऊया. समाज भरकटतो तो त्याच्याचमुळे. समाज बघतोय, पण त्या समाजाला व्यवस्थित रस्त्यावरती ठेवणं हे कामगारांचं काम आहे. थांबा जरा, कोण भाजपवाला आहे का रे? आणि उद्या परत बातमी येणार, मध्येच राष्ट्रगीत सुरू झालं, जरा बघा कोण नको तिकडे बोटं घालू नका.
कामगार मेळाव्यामध्ये अचानकच मधूनच यांचं भाषण सुरू असताना राष्ट्रगीत वाजलं. प्रोटोकॉलनुसार जेव्हा राष्ट्रगीत सुरू होतं तेव्हा प्रत्येकाने उठून उभं राहिलं पाहिजे आणि 52 सेकंदांसाठी राष्ट्रगीताचा सन्मान म्हणून स्तब्ध त्याला मानवंदना देत, मान देत शांत उभं राहिलं पाहिजे. यांनी केलं. उलट हे काय बोलले, ही भाजपची चाल दिसते म्हणे. अरे तुमच्या या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये भाजपवाले कशाला येऊन बसतील तिथे, त्यांना काय गरज पडली आहे?
तुमच्या टोमण्यांना वैतागलेला आहे महाराष्ट्र. तुमचे हे 500 रुपये आणि वडापाव देऊन बोलवलेले कार्यकर्ते जर वगळले तर तुमच्या भाषणाला तमाम जनता कंटाळलेली आहे, हे कदाचित तुम्हाला माहीत नाही आहे. तेव्हा भाजपवाले तुमचं भाषण ऐकायला कशाला येतील? अहो, त्यांच्याकडे बोलण्यासारखे खूप चांगले लोक आहेत ज्यांचं भाषण ऐकण्यासारखं असतं. अमित शहा उत्तम बोलतात, DEVENDRA FADANVIS उत्तम बोलतात, नरेंद्र मोदी उत्तम बोलतात. काहीतरी सकस विचार सरणी आहे या लोकांची, काहीतरी सकस विचार हे लोकांसमोर मांडतात. माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला अशी सारखी रडगाणी गात बसत नाहीत हे. आणि तुम्ही काय केलं? बंद कर रे ते, हे असं नको तिथे बोटं करत जाऊ नका, बोटं लावत जाऊ नका, बोट काड्या करत जाऊ नका असं म्हणता तुम्ही राष्ट्रगीताबद्दल. राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर तुम्ही काय बंद पाडायला लावता? आणि जेव्हा तुम्ही सभेला उभे असता, तुमचा पोरगा सभेमध्ये भाषण करायला उभा असतो, तेव्हा जेव्हा अजान वाजते ती पूर्ण अजान संपेपर्यंत तुम्ही मूक घेऊन गप्प बसलेले असता, स्टेजवर नुसतेच हाताची घडी घालून उभे राहता आणि राष्ट्रगीत बंद पाडता तुम्ही. वर भारतीय जनता पक्षावर खापर फोडता की भारतीय जनता पक्षानं काड्या केल्यात, बोटा लावलीत म्हणून. ते लोक कशाला मरायला तडफडतील तिकडं? काय देणं घेणं? तुमच्याच बावळट लोकांना कळत नाही कधी कोणतं गाणं वाजवावं ते. तुमच्या भाषणाच्या वेळी त्यांना बॅकग्राऊंड म्युझिक द्यायचं असेल एखादं फील यावा यासाठी, कारण असंही तुमचं भाषण बोगस असतं, बोर असतं. किमान त्याला पार्श्वसंगीताची जर जोड दिली तर तेवढीच करमणूक जास्त होईल. म्हणून कदाचित त्या तुमच्याच कार्यकर्त्याला बावळटला वाटलं असेल पार्श्वसंगीत द्यावं, म्हणून चुकून त्यांना राष्ट्रगीत वाजवलं तिथे. मात्र राष्ट्रगीत वाजवल्यानंतर तुमचं कर्तव्य होतं ठाकरे साहेब, तुमच्यातला देशाभिमान, देशप्रेम व्यक्त करण्याचा. तुम्ही जर स्तब्ध उभे राहिली असते 52 सेकंदांसाठी तर किती गर्वाने छातीताट झाली असती सगळ्यांचीच की बघा बघा uddhav thackeray यांनी राष्ट्रगीत सुरू झाल्या झाल्या राष्ट्रगीताचा सन्मान केला, उभे राहिले. पण नाही, आम्हाला राष्ट्रगीताची काही देणं घेणं नाही, आम्हाला राष्ट्रगीत ऐकवायचंच नाही लोकांना. आम्हाला काय ऐकवायचंय? माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझ्यावर अन्याय झाला, माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काही नाही, मी कपल्लक आहे, मी भिकारडा आहे. तुम्हाला हे महत्वाचं वाटत होतं तेव्हा की राज ठाकरे यांनी माझ्यासोबत जर आलं तर मी पण सोबत यायला तयार आहे, मात्र माझ्या या अटी आहेत, माझ्या या शर्ती आहेत. याला तुम्हाला जास्त महत्व द्यायचंय राष्ट्रापेक्षा, देशापेक्षा, राज्यापेक्षा तुम्हाला या गोष्टी जास्त महत्वाच्या आहेत. कारण बीएमसीची 50,000 कोटी रुपयांची वर्षाची जी मलिदा जो आहे तो खायचा आहे, चाटून पुसून खायचा आहे, त्याच्यासाठीच ही तडफड चालू आहे सगळी. राष्ट्रगीताला हा माणूस मध्येच बंद पाडतो, वर राष्ट्रगीताचा अपमान करतो, वर असं म्हणतो की नको तिथं बोटं घालत जाऊ नका. म्हणजे राष्ट्रगीत म्हणणं किंवा राष्ट्रगीत प्ले करणं हे नको तिथं बोट घालण्यासारखं आहे ठाकरे यांच्यामध्ये.
आता लक्षात आलं का? हे दरवेळेस जे म्हणतात माझ्या देशप्रेमी बांधवांनो, माझ्या देशभक्त बांधवा, ह्यांच्यात स्वतः किती देशप्रेम आहे, ह्यांच्यामध्ये किती देशासाठी काय भावना आहे, आलं का लक्षात? एखादा देशाभिमानी जर असता, एखादा जर राष्ट्राभिमानी असता, एखादा देशप्रिय देशभक्त असता तर तो राष्ट्रगीताबद्दल असं बोलला नसता. राष्ट्रगीत सुरू झालं की स्वाभिमान. अहो, राष्ट्रगीत बंद पाडून यांनी केवळ राष्ट्रगीताचा अपमान केलाय का? नाही, या देशाचा अपमान केलाय. सीमेवर शहीद होणाऱ्या त्या शहीदांचा अपमान केलाय, सैनिकांचा अपमान केलेला आहे. या राष्ट्रासाठी रक्ताचं पाणी करून झिजणाऱ्या प्रत्येकाचा uddhav thackeray यांनी अपमान केला. हे दरवेळेस यांच्यावर जर कोणी काही बोललं तर लगेच तो भोंगा आणि ह्यांची ही पिलावळ सगळी ही टोळी लगेच भोकायला तयार होते. महाराष्ट्राचा अपमान, मराठी माणसाचा अपमान. आता नाही झाला मराठी माणसाचा अपमान, आता नाही झाला राज्याचा अपमान, आता नाही झाला देशाचा अपमान. हा खरा अपमान आहे देशाचा, राष्ट्राचा हा खरा अपमान आहे. माफी मागणार आहेत का उद्धव ठाकरे या बाबतीमध्ये? अजिबातच नाही, शक्यच नाही. गर्व आहे, माझ्या मूर्खपणावर मला गर्व आहे अशी याची धारणा आहे. अहंकार, प्रचंड अहंकार भरलेला आहे आणि हे दिसून येतं, वेळोवेळी दिसून येतं, प्रत्येक वेळी दिसून येतं. आणि आता तर राष्ट्रगीताला थांबवा, राष्ट्रगीत बंद करा आणि असे नको तिथं बोटं करत जाऊ नका असं म्हटल्यानंतर या जन्मामध्ये या माणसाचा आदर आमच्याच्याने होणं अशक्य आहे. जो राष्ट्राचा होऊ शकत नाही, जो देशाचा होऊ शकत नाही, तो तुमचा आमचा काय होणार मित्रांनो. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. यांचं देशप्रेम कसं बेगडी भंपक आहे हे तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केलेला आहे. आम्हाला आमच्या राष्ट्राचा अभिमान आहे, आम्हाला आमच्या देशाचा अभिमान आहे, सीमेवर शहीद होणाऱ्या त्या सैनिकांचा आम्हाला अभिमान आहे. या देशासाठी काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या, या देशासाठी अहोरात्र झटणाऱ्या प्रत्येकासाठी आम्हाला सन्मानच आहे, आदर आहे. मात्र राष्ट्रगीत बंद करणारे, राष्ट्रगीताला बंद पाडणारे आणि अजानच्या वेळी आपलं भाषण बंद करणारे हे असले नेते आदरास पात्र अजिबातच नाहीत. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. त्यांचा लाभ घेण्यासाठी 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत असताना सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला सुद्धा क्लिक करा. केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या योजनांना पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल, याची नितांत गरज आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.